देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa news Marathi, शोध सत्य बातमीचा.
कॅन्सर आजार म्हटलं की जवळपास 50 वर्षापर्यंत मोठ्यात मोठा आजार असायचा. तसे पाहता कॅन्सर आजाराचे प्रमाण कमी असतात. नशिबाने कॅन्सरसारखा आजार होऊ नये, कारण सर्वात मोठे दुखणे आपणास कॅन्सर बिमारी वरून पाहावयास मिळते. म्हणजेच मानवी जीवनाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये 50 वर्षापर्यंत हा आजार कमीत कमी लोकांना आपल्याला दिसून येतो. आपण गंगाखेड येथे राहणारे बांधकाम मजूर सुनील त्र्यंबक भालेराव यांचा मोठा मुलगा सुजित भालेराव याला अवघ्या वयाच्या 13व्या वर्षी कॅन्सरसारख्या मोठ्या आजाराने ग्रासले आहे. कॅन्सरसारखी बिमारी एवढ्या कमी वयात होणे अशक्य असताना सुजित भालेराव आपल्या आईवडिलांना रडून सांगत आहे, पप्पा माझे काय चुकले? निसर्गाला माझा जन्म मान्य नाही का? मी जन्म घेऊन माझी काही चूक झाली का? माझा काय अपराध? माझ्या परिवारात, माझ्या मित्रात, माझ्या नातेवाईकात हा कॅन्सरसारखा आजार नसताना मला एकट्यालाच का झाला बरं? पप्पा माझे मित्र मला भेटण्यासाठी बोलवत आहे. मला अभ्यास करण्यासाठी मी त्यांना काय सांगू? मला असा कोणता आजार झाला आहे ज्याचा इलाज जगात कुठेच नाही? माझे मित्र मला खेळायला बोलवत आहे. पप्पा कुणाशी खेळू? माझ्या मित्रांची मला आठवण होत आहे. मीच असे कोणते पाप केले आहे? काय अवघ्या 13 वर्षात मला कॅन्सरसारखा आजार. या आजाराने माझे 5 किलो वजन कमी झाले. असे कितीतरी प्रश्न आई-वडिलांसमोर आपल्या राहत्या घरी अंथरुणावर असताना सुजित भालेराव रोज रडत रडत आपल्या आई-वडिलांना विचारत आहे. त्यामुळे आई-वडिलांची सुद्धा हा आजार मोठा असल्यामुळे मुंबई येथील टाटा मेमोरियल गेल्या 7 महिन्यापासून ट्रीटमेंट घेत आहेत, तरी काही उपयोग होत नाही. मुंबईमध्ये सुद्धा कामधंदा सोडून टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये कॅन्सर इलाज सुरू असताना खूप काही महागडे औषधे तपासण्या बाहेरून कराव्या लागत आहे. आज परिस्थितीला फुलेनगर गंगाखेडमध्ये राहत्या घरी सुजितला आणले असता पाहण्यासाठी गर्दी दिसून येत आहे. सुजितचे आई-वडील अशिक्षित असल्यामुळे कॅन्सरसारख्या आजाराचा सामना करत आहेत. जीवावर नाराज झालेल्या सुनील त्र्यंबक भालेराव यांनी रडत रडत प्रतिनिधींशी बोलताना सांगितले, काहीही करा बाबा, मी तर रोज लेबर कामाला जात आहे, पण मला आर्थिक मदतीची मोठ्या प्रमाणात गरज आहे. शेवटच्या तपासणीसाठी मुंबईला मला जायचे असल्यामुळे तिकिटाचे पैसे सुद्धा नाही. त्याकरिता फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आर्थिक मदत करत कोणत्याही स्वरूपाची मदत, किराणा सामान असो अथवा कसलीही मदत मी आज परिस्थितीला घेण्यासाठी तयार आहे. अशा परिस्थितीमध्ये सुनील त्र्यंबक भालेराव यांचा मोबाईल नंबर PhonePe 8983699958. स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेचे खाते क्रमांक 32509939274 दिला आहे. ज्यांनी जनतेसमोर मदतीची हाक देत नशिबास दोष देत आहे.
तर सध्या सुजितची तब्येत कशी आहे?
सुजित तब्येत काय बरी नाही. 10 महिने झालं ये त्या ह्याला आहे आज.
मुंबईला.
मुंबईला दवाखान्यामध्ये.
टाटा मेमोरियल.
टाटामध्ये.
तर मग सगळा निशुल्क फुकट विलाज झाला असेल ना?
फुकट विलाज म्हणजे घरून बी असेच पैसे काढून ह्याचे त्याचे हे काय ते काय करून असा विलाज, तरी पण आता त्याची तब्येत सिरियसच आहे.
म्हणजे
हाडाचा सापळा झाला आहे, गळ्याला फोडं येते, नरड्यामध्ये जेवता येत नाही, खाता येत नाही, बोलता येत नाही, चलता येत नाही, एकदम अशक्तपणा.
काय बिमारीचं नाव काय सांगितलं?
बिमारीचं नाव कॅन्सर सांगितलं डॉक्टरनी.
हां.
आता त्याच्यावर रेडिएशन दिलं आहे, MR केलं आहे, पुन्हा केमो दिले, तरी पण काय थोडा फरक काहीच दिसेना त्याला. तर आता जास्तच गळवा थकवा आला आहे, चलता येईना, बोलता येईना जास्त, उठून बसता येईना. आता तब्येत सिरियस झाली. आता आणखी 10 तारीख दिली या MR काढायला. आता पैशाची तर अत्यंत गरज आहे.
बाहेरूनच्या तपासण्याला पैसे वगैरे लागले असतील, औषधे बाहेरून काढलेली?
ते घरूनच तपासणी केल्या ना, असे चिकून तिकून घेऊन, ह्यानं दे त्यानं दे, काही लोकांचे व्याजानं पैसे काढलेत.
हां.
आता असं करूनच ते विलाज चालू आहे. आता गरिबी परिस्थितीत विलाज एवढा होण्याची शक्यता कमी आहे ना.
कॅन्सरसारखी बिमारी अवघड आहे.
अवघड आहे, नशिबाला येऊ नये, पण आली नशिबाला, गरिबाच्याच नशिबाला आली, मोठ्याच्या नशिबाला येत नाही अशा बिमाऱ्या. गरिबाला धाव धाव ह्या बिमारीचा हे आहे.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणेसह रोहित झोल, गंगा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.